देवी और सज्जनो, आज मी आलेली आहे गोरेगाव मार्केट बघायला. तर चला मग, आज तुम्हाला मी गोरेगाव मार्केट दाखवणार आहे. जिथे गुरुवार मार्केट भरलेलं आहे तिथे निघालेली आहे. रस्त्यामध्ये पण खूप छान दुकान आहे. बघा, इथे सेल लागलेला आहे. पूर्ण मसाल्याचे सामान आहे. अडीचशे रुपयाला गाऊन आहे. कितने वाला भैया? एक बीस का? अच्छा. बघा, इथे दीडशे रुपयाला कुर्ती आहे. इथे बघा, पूर्ण प्रकारचे ब्लाऊज आहेत. किती वाले?
सौ रुपया, सौ.
सौ रुपये कोई भी. अच्छा अच्छा है फिर सौ रुपये में तो.
बच्चों का पचास.
हाँ हाँ इथे दीडशे रुपयावाले टॉप आहे.
हाँ, डेढ़ सौ रुपये.
डेढ़ सौ रुपये. शंभर रुपयाचे टावेल आहेत. ये वाला कितने का है?
सौ रुपये.
सौ रुपये.
सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया.
बघा, इथे दोनशे, तीनशे, अडीचशे पर्यंतचे बूट आणि चप्पल आहेत. कितने वाला है वो? तीन सौ रुपये.
इसका बुट्टी नहीं है.
बघा, इथे दोनशे तीनशे रुपयाला ज्वेलरी आहे.
साठ रुपया, बोलो, देख लो माल खलास, देख लो.
बघा, इथे साठ रुपयाला पर्स आहेत. इथे हे पूर्ण भांड्यांचं दुकान आहे.
सौ रुपये में जोड़ी निकालो, सौ रुपये में जोड़ी निकालो, सौ रुपये बोलो. बेल्ट का पचास, बेल्ट का पचास, बेल्ट का पचास. सौ रुपये का दो, सौ रुपये का दो, सौ रुपये का दो, बोलो. पचास वाला इधर, पचास वाला इधर, पचास वाला इधर.
कितने का है?
तीस रुपये का, तीस.
कोई भी तीस.
अच्छा, बघा हे कॉस्मेटिक आणि पूर्ण सामान तीस रुपयाला आहे. ढक्कन कितने वाला है भैया? सभी में आएगा? सभी में आता है क्या वो?
हाँ हाँ, कढ़ाई में भी आएगा, डोसा में भी आएगा, घमेला में भी आएगा, हर किसी में लग जाता है, में भी लगेगा।
हाँ हाँ, अच्छा, एक सौ तीस में है. कितने वाला है? सौ. ओ my God. बघा हे पूर्ण साड्या शंभर रुपयावाल्या आहेत. बघा छान साडी अशी शंभर रुपयामध्ये साड्या आहेत. बघा टी शर्ट इथे शंभर रुपयाला दोन आहेत. खूप स्वस्त असे पन्नास रुपयाला टी शर्ट आहेत. काय કેટલા વાળું છે? सौ रुपया. ओ my God. बघा इथे गाऊन आहेत शंभर रुपयाला आणि खूप छान पण आहेत. क्या सेकंड हँड है का नया वाला है?
ये सब लोट का माल रहता है, ना सेकंड हैंड है ना नया है.
हा हा. बघा इथे शंभर रुपयाला गाऊन आहेत, खूप छान असं आहेत.
इधर है दो सौ वाले का सौ है.
बघा इथे शंभर रुपयाला शर्ट आहे. पूर्ण प्रकारचे कपडे आहेत आणि खूप स्वस्त आहेत. शंभर पन्नास रुपयालाच पूर्ण कपडे आहेत. जीन्स पॅन्ट, टी शर्ट. કેટલા વાળી છે? કેટલા વાળી? हम्म सौ रुपया. इकडे साड्या पूर्ण साड्या शंभर रुपयालाच आहेत. इथे गुरुवार मार्केट खूप फुल भरतो आणि खूप स्वस्त स्वस्त कपडे आहेत. तर एखाद्या वेळेस गोरेगावला आले तर गोरेगाव मार्केट जरूर व्हिजिट करून जा. आणि खूप गर्दी पण आहे इकडे. बघा इथे साड्यांचा सेल लागलेला आहे. बघा इथे साडेपाचशे रुपयावाल्या साड्या आहेत. सेल लागलेला आहे टेन टेन पर्सेंट. बघा खूप छान साड्या आहेत. दीडशे आणि साडेपाचशे, सातशे. आणि इथे फिफ्टी पर्सेंट सेल चालू आहे.
नाही, खाण्यापुरते तरी मिळाले असते ना आम्हाला. फिरून फिरून थकले तर इथे खायचं सामान पण भेटतं. इथे इथे पूर्ण प्रकारचे टॉप भेटतात,
બધી વાત અહીંની વાત
वेस्टर्न, इंडियन. क्या प्राइस है भैया इसका?
इधर सौ है, इधर दो सौ.
अच्छा, बघा, हे शंभर रुपयावाले टॉप आहेत आणि इकडे दोनशे रुपयावाले आहेत. अंदर क्या है? तर देवी और सज्जनो, मार्केट बघून झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.